पत्रकार भवनाचे काम निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या गुत्तेदारास बदलून त्या गुत्तेदारास काळ्या यादीत टाकावे, पत्रकारांची मागणी. उदगीर शहरात चालू असलेले पत्रकार भवनाचे काम निकृष्ट करणारा गुत्तेदार बदलून त्यास काळ्या यादीत टाका. उदगीर येथील पत्रकार भवनास 4 करोड रुपयाचा निधी 6000 स्क्वेअर फूट बांधकामास देऊन ही संबंधित ठेकेदार मुळातच निकृष्ट काम करत आहे. झालेल्या नाटीस पाण्याचा थेंब नाही असे हे करोडो रुपयाचे पत्रकार भवन बांधकाम करणाऱ्या गुत्तेदाराचे घर भरण्यासाठी असून सदर गुत्तेदार निकृष्ट काम करत असून या गुत्तेदाराने जर पत्रकार भवनाचे काम केले तर ते धोकादायक असल्याने त्वरित संबंधित गुत्तेदार बदलावे, त्यास निकृष्ट कामाबद्दल काळ्या यादीत समावेश करण्याची मागणी येथील अनेक पत्रकारांनी मुख्यमंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री, नगरविकास मंत्री, विभागीय आयुक्त, कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन केले असून त्वरित कार्यवाही न झाल्यास पत्रकार जे आंदोलन करतील त्यास प्रशासन जबाबदार राहील असे निवेदन दिले असून आता सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यवाही काय करेल हे पाहावे लागेल.